रिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. व्हावी पूर्ण कृपा गुरो मजवरी, प्रार्थित भावे तुला. वारी सर्वरिष्ट नेऊनिलया, संमोह जो वाढला. अज्ञानांध जनासी मुक्त करुनी, शांती पदी बैसवी. विनती ही त्यासे न मागत तुझे, भक्ती तुझी ही हवी. जय जय रघुवीर समर्थ. महागणपतीची कृपा आणि श्री गणेशांचे संपूर्ण आशीर्वाद पाठीशी असल्यानंतर त्या कृपेची प्रचिती काय असते, त्या प्र कृपेचं प्रतीक काय असतं, त्या कृपेचा आशीर्वाद काय असतो, असं जर कोणी विचारलं तर आपण काय उत्तर देतो की आमच्या मनासारखं घडलं की म्हणतो आम्ही भगवंताची कृपा झाली. पण भगवंताचीच इच्छा असते आणि ती कृपा अनुभवण्यासाठी त्यांनी आमची व्यवस्था केलेली असते. खरं पाहता तर आपण त्याच्या कृपेची वाट पाहायची का भगवंतानी आपल्यावरती कृपा करून त्या कृपेचा अनुभव आपण घ्यायचा. तर असं आहे की याचं सगळ्याचं उत्तर इथे आल्यानंतर मला असं मिळालं की सद्गुरु कृपेविण काही भवतरणोपाव नाही, या कारणे लवलाही सद्गुरु पाये सेवावी. सद्गुरूंच्या चरणावरती निष्ठा असली, भाव असला, भक्ती असली, श्रद्धा असली की मग भगवंत हा त्याच्या इच्छेनं जे फळ द्यायचं तो देत असतो. तर ही कृपा काय असते, हा अनुभव काय असतो, ही प्रचिती काय असते, तर ही सद्गुरु कृपेची प्रचिती, परमेश्वराची कृपेची कृपेची प्रचिती आणि पूर्वजांचा आशीर्वाद. हा एक मला आतून जे प्रेरणा होती ती ही होती जास्ती करून की कुणीतरी आपल्या पूर्वजांनी असा एखादा संकल्प केलेला असतो. कदाचित असं होऊन जातं की तो संकल्प पूर्ती होत नाही, इच्छा तशीच राहून जाते आणि मग तो जो आत्मा असतो, ती जी शक्ती असते, ती शक्ती अशी कोणाच्या तरी माध्यमातून ती संकल्प पूर्ती करत असते.
तसं हा जो आश्रम आहे इथे पाऊल टाकल्यानंतर त्याची प्रचिती जास्तीत जास्त मला तरी येते की हा गणेशाचा संपूर्ण आशीर्वाद, सद्गुरूंची कृपा आणि पूर्वजांचा संपूर्ण संकल्पपूर्तीचा हा आशीर्वाद आहे. हा कण्व आश्रम म्हणजे त्या कृपेची प्रचिती आहे. इतक्या सहजतेनं, इतक्या सुलभतेनं, इतक्या स्वाभाविकतेनं, कष्ट आहेत, कष्टाशिवाय तर काही नाही. समर्थ म्हणाले कष्टे विण राज्य नाही, केल्याविण होत नाही साध्यजनी. कष्टेविण फळ नाही, कष्टेविण राज्य नाही आणि केल्याविण होत नाही साध्यजनी. पण समर्थ हेही म्हणाले की मनी धरावे ते होते. आणि मग मनामध्ये जर चांगली संकल्पना, चांगला भाव आणि त्याच्याप्रमाणे जर आपण इच्छाशक्ती ठेवली तर मग समर्थ म्हणाले मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासूनी जाते. मग ती विघ्न निघून जातात, विघ्न पळून जातात. आणि मग विघ्न पळून गेल्यानंतर काय अनुभवाला येतं तर समर्थ म्हणाले सद्गुरु कृपेची प्रचिती मग अनुभवाला येते. मनी धरावे ते होते, विघ्न अवघेची नासूनी जाते, कृपा केली या रघुनाथे प्रचित येते. ती कृपेची प्रचिती या ठिकाणी इथे आलेली आहे. मी कुठल्या महिन्यात आलो होतो? चैत्रामध्ये आलो होतो. त्यावेळेला चैत्र महिना दोन महिन्यापूर्वी इथे आलो आणि इथे आल्यानंतर ते हे पूजन झालं. इथे सिद्धेश गुरुजी, पंडित गुरुजी आणि सगळी मंडळी होती, आपणही होता त्यावेळेला. तर ते पूजन झालं आणि त्यावेळेला संकल्पना सहज अशी मनामध्ये आली की इथे आता पुढच्या वेळी येऊ त्यावेळेला नक्की इथे काहीतरी वास्तू उभी राहिलेली असेल असं आतमध्ये जे काही वाटत होतं ते खरोखरीच इथे समर्थांनी आनंदवन भुवन निर्माण केलं आणि पहिल्यांदा समर्थांची पावलं इथे लागली. आज समर्थ पादुकांच्या रूपानं सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराज ज्यांना प्रत्यक्ष समर्थांचा कृपा आशीर्वाद लाभला, ज्यांना प्रत्यक्ष समर्थांचा अनुग्रह लाभला, समर्थांनी ज्यांना दक्षिणेकडे जाऊन साधन करण्याची ज्यांनी आज्ञा केली, अशा सद्गुरू भगवान श्रीधर स्वामी महाराजांच्या पायातल्या पवित्र पादुका इथे आल्या. तर मला असं वाटतं की आता साधा एखादा माणूस सेवक इथे आल्यानंतर जर एवढं लगेच एवढं निर्माण होतं, आता प्रत्यक्ष भगवंत इथे आले, सद्गुरू इथे आलेत म्हटल्यानंतर पुढच्या वेळेला हा आश्रम आणखीन एक मोठं भव्य दिव्य असं काहीतरी निर्माण करून घेईल असं मला पूर्णपणे आतून असा आत्मविश्वास वाटतो. कारण पंडित गुरुजींना त्यांच्या समोर बोलणं किंवा समोर स्तुती करणं हा काही त्याच्या पाठीमागचा भाव नक्की नाहीये. पण पंडित गुरुजी मला असं वाटतं की ते काहीतरी असा मारुतीचं काहीतरी संचार आतमध्ये असा होत असतो सारखा, आणि प्रत्यक्ष मारुतराय जसे वाऱ्यासारखे इकडे तिकडे धावत असतात आणि जशी मारुतरायांची रामावरती भक्ती तशी आमच्या पंडित गुरुजींची गणपतीवरची भक्ती या रूपानं फळाला आलेली आहे. इतके वर्षांचा हा कृपेचा भाग आता आपल्याला अनुभवाला आलेला आहे आणि मुलगा आता त्यांच्या हाताशी आलेला आहे सिद्धेश, त्याचंही नाव सिद्धेशच आहे. त्यामुळे जे आहे त्याच्यात सगळ्यात सिद्धीच आहे.
सिद्धीशिवाय दुसरं काही नाही. इकडे रिद्धी सिद्धी दोन्ही आहेत, पण तो सिद्धी त्याच्या पाठीमाग बरोबर आहेच आहे. त्यामुळे त्यांनी सज्जनगडावरती राहून खूप छान असं वेदाध्ययन केलं आणि तोच आशीर्वाद समर्थांचा इथेही लाभला. खूप चांगला पवित्र अशा प्रकारचा आश्रम आणि आज समर्थांची आणि श्रीधर स्वामी महाराजांची पावलं पहिल्यांदा इथे लाभली आणि या कार्याला निश्चितचपणे चांगल्या खूप मोठ्या प्रमाणात आशीर्वाद हे आहेतच सदैव. आणि त्याच्या बरोबरीनं त्यांचे प्रयत्न आहेत, त्यांचे कष्ट आहेत, त्यांची स्वतःची आत्मशक्ती जी आहे ती सुंदर रूपानं कार्य करते आहे. आणि मला विशेष सांगायला आनंद वाटतो की आपलं सर्वांचं सहकार्य त्यांना लाभतंय. हा मुद्दा मला आवर्जून उल्लेख करायचा आहे. आणि जास्तीत जास्त आपण लोकांनी जास्त याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण असं आहे की भगवंत आपल्याला आतून प्रेरणा देतो, पण करून कुणाकडून तरी घ्यावं लागतं ना, माध्यम कुणीतरी आपल्या समोर असावं लागतं. तसं इथल्या स्थानिक मंडळींनी सहकार्य करत आहेत, करत राहणार आहेत आणि जास्तीत जास्त सहकार्य आणि सहभाग हा आपला या ठिकाणी लाभावा असे खूप खूप आतून आंतरिक अशी इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की आता टिटवाळ्यात आल्यानंतर गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर पहिल्यांदा मी इथे येणार आणि मग इथून कुठले माझे काही कार्यक्रम असतील ते नंतर मग पुढे जाईल. आता आमचे मगाशी हरीश गुरुजी म्हणाले की आता पुढच्या वेळी दोन दिवस इथे या, गुरुजींनी आग्रह केला. म्हटलं आता दोन दिवस फारच कमी पडतील मला. आता दोन दिवस म्हटल्यानंतर मी किती दिवस राहीन ते काही सांगता येत नाही आत्ताच, त्यामुळे नक्की येत राहीन. असाच हा समर्थांचा आशीर्वाद आपल्याला लाभावा आणि आपलं उत्तरोत्तर कार्य हे वाढत राहावं अशाच प्रकारचा हा आशीर्वाद समर्थांचा देऊन माझ्याही शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय जय रघुवीर समर्थ.